वरळी अपघात प्रकरणी आता नवीन अपडेट समोर येते आहे. राजेश शाहला जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. न्यायालयाकडून पंधरा हजाराच्या मुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आलेला आहे. यापूर्वी मिळालेल्या माहितीनुसार राजेश शाहला कोठडी सुनावण्यात आली होती, मात्र आता त्याला जामीन मंजूर झालेला आहे. पंधरा हजाराच्या मुचलक्यावर राजेश शाहला जामीन मंजूर झालाय. त्याचा मुलगा मिहीर शहा अद्यापही फरार आहे. वरळी अपघातामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता. या अपघात प्रकरणी राजेश शहाला ताब्यात घेण्यात आलं होतं, त्याला कोठडी सुनावण्यात आली होती, ड्रायव्हरला देखील ताब्यात घेण्यात आलं होतं. तर ज्या गाडीमध्ये मिहीर शहा होता या गाडीमधला मिहीर शहा हा मात्र आता फरार आहे, त्याला अजूनही त्याचा पोलीस शोध घेत आहेत. मात्र राजेश शहाला नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार जामीन मंजूर झालाय.